नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आजच्या या खास योग दिन विशेष व्हिडिओमध्ये. आज आपण योग म्हणजे काय, तो आपल्यासाठी का आवश्यक आहे आणि योग दिन का साजरा केला जातो हे सविस्तर जाणून घेणार आहोत. आपण सगळेच हल्ली धावपळीच्या जीवनशैलीमध्ये अडकून गेलो आहोत. कामाचा ताण, मानसिक चिंता आणि शरीरावर वाढत असलेला ताण, अशा वेळी योग हा केवळ व्यायामाचा एक प्रकार नसून तो आहे शरीर, मन आणि आत्मा यांचं संतुलन राखण्याचं साधन. योग म्हणजे फक्त शरीर वाकवणं नव्हे, तर तो आपल्याला स्वतःकडे बघायला शिकवतो. फक्त पंधरा ते वीस मिनिटं दररोज योगासाठी दिली तरी आपल्या शरीराला नवसंजीवनी मिळते आणि मनाला शांतता. पण आपल्याला प्रश्न पडतो, योग दिन का साजरा करतात आणि तो नेमका कधी आहे? तर मंडळी, एकवीस जून हा वर्षातील सर्वात मोठा दिवस असतो, ज्याला म्हणतात समर सॉलिस्टिस. आणि याच दिवशी संपूर्ण जगभर आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो. दोन हजार चौदा साली भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी संयुक्त राष्ट्र संघात ही संकल्पना मांडली आणि केवळ काही महिन्यांत एकशे त्र्याण्णव देशांपैकी एकशे सत्तरहून अधिक देशांनी ही संकल्पना स्वीकारली. दोन हजार पंधरा पासून दरवर्षी एकवीस जूनला योग दिन साजरा केला जातो. ही केवळ भारताची नव्हे तर जगाला दिलेली एक अनमोल देणगी आहे. आता तुम्ही म्हणाल, योग केल्याने काय होतं? तर बघा, योगाचे फायदे सांगायला बसलो तर यादी खूप मोठी आहे, पण काही महत्त्वाचे फायदे अगदी ठळकपणे सांगते. मानसिक तणाव कमी होतो, झोप सुधारते, योगामुळे शरीर लवचिक, फिट आणि बळकट होतं, पचनतंत्र आणि श्वसन शक्ती सुधारते, एकाग्रता वाढते आणि मन शांत राहतं, आत्मविश्वास आणि सकारात्मकता वाढते. योग हा फक्त आजारांपासून वाचवणारा उपाय नाही, तो आहे एक आरोग्यदायी सकारात्मक जीवनशैली. म्हणून या योग दिनी आपण एक संकल्प करूया, दररोज थोडा वेळ शरीरासाठी, मनासाठी आणि आत्म्यासाठी, फक्त स्वतःसाठी द्या. तुमचं आरोग्य तुमच्या हातात आहे. योग करा, निरोगी राहा आणि आनंदी जगा. मी पल्लवी पुन्हा भेटेन एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्ही आज योगासाठी किती वेळ काढणार. योग दिनाच्या तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला मनपूर्वक शुभेच्छा.